जेम्स वॅटने वाफेवर चालणाऱ्या इंजिनाचा शोध सतराशे एक्क्याऐंशी साली लावला आणि जगात क्रांती झाली. मात्र हा शोध लावताना जेम्स वॅटच्या हे ध्यानीही नसेल की त्याच्या या संशोधनामुळे भारतातील कोट्यवधी भटक्या समाजाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. ब्रिटिशांनी भारतावर राज्य करायला सुरुवात केली आणि आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी त्यांनी याच जेम्स वॅटच्या संशोधनाच्या जोरावर अठराशे पंचेचाळीस साली भारतात रेल्वेचे जाळे विणायला सुरुवात केली आणि त्यानंतर सुरू झाली भारतात राहणाऱ्या लाखो भटक्या विमुक्त समाजाच्या आयुष्याची कुत्तरोड. नमस्कार, मी संजना खंडारे, स्वागत करते तुमचं Baimanus मध्ये. आज एकतीस ऑगस्ट, आजचा दिवस हा भारतात राहणाऱ्या करोडो माणसांसाठी खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन आहे. काय आहे दिवसाचे महत्त्व आणि कोण आहेत हे लोक जे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला नाही तर एकतीस ऑगस्ट एकोणावीसशे बावन्नला खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाले, पाहूयात या व्हिडिओमध्ये. ईस्ट इंडिया कंपनीला लक्षात आले होते की जर भारतात रेल्वेचे जाळे बनवायचे असेल तर देशातल्या विविध भागात रेल्वे ट्रॅक तयार करण्यासाठी शेकडो टन लाकडांची आणि हजारो कामगारांची आवश्यकता आहे. अठराशे सत्तावन्नमध्ये देशभरात अनेक ठिकाणी उठाव झाले होते आणि त्यामागची कारणे वेगवेगळी होती. त्यापैकी एक मुख्य कारण जंगलात राहणाऱ्या भटक्या जाती आपापल्या पारंपरिक व्यवसायावर जगत होत्या. मात्र जंगल कायदा करून त्यांचे उदरनिर्वाहाचे साधनच गोऱ्यांनी हिसकावून घेतले होते. त्यामुळे अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये भटक्या जमातींचे योगदान देखील तितकेच महत्त्वपूर्ण होते. ज्या काळात इंग्रज भारतातले एक एक राज्य, प्रांत आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होते, त्या काळात जंगलात राहणाऱ्या आदिवासी जमाती म्हणजेच रामोशी, भिल्ल, वडार, बंजारा अशा डोंगरांमध्ये राहणाऱ्या जातींनी इंग्रजांना पहिल्यांदा विरोध केला होता. या जातीमुळे इंग्रजांची कायदा आणि सुव्यवस्था ढासळत होती. त्यावेळचे राजे महाराजे इंग्रजांना शरण येऊन त्यांच्याकडून तनख्वा घेत होते. परंतु तंट्या भिल्ल, उमाजी नाईक, बिरसा मुंडा, गोविंदगीर बंजारा असेही काही आदिवासी नेतृत्व होती जी इंग्रजांना कधीही शरण गेली नाहीत. दहा वीस गावं एवढीच त्यांची पारंपरिक राज्य होती. ही आदिवासी राज्ये शरण येत नाहीत, गनिमी काव्याने हल्ला करतात, सरकारी ऐवज लुटून नेतात आणि त्यांना आटोक्यात आणता येत नाही हे ब्रिटिशांच्या लक्षात यायला लागले आणि या जातींचा कायमचा बंदोबस्त करण्याची योजना ते आखू लागले. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांना पुण्याच्या जुन्या कचेरीच्या झाडावर लटकवण्यात आले तर तंट्या भिल्ल, बिरसा मुंडा हे ब्रिटिशांविरुद्धच्या लढ्यात शहीद झाले. इंग्रज मुळातच चतुर. स्वातंत्र्यपूर्व काळाचा आदिवासींचा लढा, अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि रेल्वेच्या कामासाठी आवश्यक असणारे मजूर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ब्रिटिशांनी अठराशे एकाहत्तर साली बॉम्बे प्रेसिडेन्सी कायद्याअंतर्गत एक कायदा तयार केला. हा कायदा होता गुन्हेगारी जमाती कायदा आणि तो तयार केला टी व्ही स्टीफन्स नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याने. भटक्या जमातींचा बंदोबस्त करण्यासाठी खास हा कायदा तयार करण्यात आला. या कायद्याअंतर्गत भटक्या आणि आदिवासी जमातीच्या अनेक जातींचा त्यात समावेश करण्यात आला. दिल्ली, मध्य प्रदेश, बंगाल, तमिळनाडू, मद्रास, गुजरातमध्ये अहमदाबाद, झांबवा, हैदराबाद, गुलबर्गा, महाराष्ट्रात अंबरनाथ, सोलापूर, गोकाक अशा अनेक ठिकाणी ब्रिटिशांनी सेटलमेंट म्हणजेच खुले कैदखाने बांधले. भटक्या जमातीच्या महिलांना, चिल्लापिल्लांना जबरदस्तीने या कैदखान्यात डांबून ठेवले आणि पुरुषांना मजूर बनवून रेल्वे ट्रॅकच्या कामावर जुंपले.
सेटलमेंटमधील अवस्था तर खूपच भयावह होती. ही सेटलमेंट्स खुली असली तरी ते एक प्रकारचे तुरुंग होते. तुरुंगाचे नियम जाचक होते. या तुरुंगात जन्मलेल्या बाळालाही ते नियम बंधनकारक असत. सेटलमेंट्समध्ये रोज सकाळी व संध्याकाळी हजेरी असायची. पुन्हा रात्री बेरात्री पोलीस झोपडीत येऊन पांघरून ओढून माणसं बघून जात. रोज सकाळी मोजदाद करून बाहेर कामावर सोडलं जायचं. इतर गावी जायचं असल्यास व्यवस्थापनाची परवानगी घेणं अनिवार्य होतं. ज्या गावात जायचं तिथल्या पाटलाला व्यवस्थापकाने दिलेला पास द्यावा लागायचा. परत त्यांना पाटलाकडून पास घेऊन येणं बंधनकारक होतं. या ठिकाणी दिवसभर कापड गिरण्या आणि सूतगिरण्या चालायच्या आणि दिवसातले बारा बारा तास महिलांना मुलांना काम करावं लागायचं. गुन्हेगारी जमाती कायद्याअंतर्गत भटक्या जातींची संख्या वाढतच गेली. जेव्हा एकोणावीसशे बावन्न साली हा कायदा भारत सरकारने रद्द केला तेव्हा या कायद्याची झळ तब्बल एकशे एक्क्याण्णव भटक्या जातींना बसली होती. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला खरा, परंतु कैदखान्यात असलेल्या लाखो भटक्या आदिवासींच्या आयुष्यात स्वातंत्र्याची ही किरणे पडलीच नाही. एकोणावीसशे पन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली संविधान तयार झाले आणि ते संसदेने स्वीकारलेही. कायदा मंत्री असलेल्या बाबासाहेबांनी देशाच्या हे लक्षात आणून दिले की या गुन्हेगार जमातीचे लाखो लोक जातीच्या नावाखाली जन्मतच गुन्हेगार म्हणून अद्याप कैदखान्यात आहेत. त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनीही हा विषय गांभीर्याने घेतला आणि अखेर एकतीस ऑगस्ट एकोणावीसशे बावन्न साली जवाहरलाल नेहरूंनी संसदेत भाषण केले. आम्ही सर्वजण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मुक्त आहोत, पण या गुन्हेगार जमातीचे सगळेजण स्वातंत्र्याचा लढा देणारे असल्यामुळे हे आजपासून विशेष मुक्त आहेत असे मी या देशातल्या सर्व समाजाच्या लोकांना सांगतो. आणि तेव्हापासून या गुन्हेगार जमातींना विमुक्त म्हणजेच विशेष मुक्त असे नाव देण्यात आले. एकतीस ऑगस्ट एकोणावीसशे बावन्न हाच त्यांचा स्वातंत्र्याचा दिवस जो आजही साजरा केला जातो. आज पंच्याहत्तरपेक्षा जास्त वर्षे उलटून गेली, मात्र भटक्या समाजाकडे पाहिल्यास आजही परिस्थिती शरण, पराभूत मानसिकता यातच हा समाज अडकून पडलाय असे दिसून येते. प्राण्यांना नाल मारतात तशी कायद्याची नाल आजही या जमातीच्या नशिबी आहेच. महाराष्ट्रात भटक्या विमुक्तांच्या बावन्न जमाती आणि त्यांच्याही सुमारे तीनशे पन्नास पोटजाती आहेत. भटके असोत की विमुक्त, त्यांची दैना आजही कायमच आहे. रेशन कार्ड नाही, मतदार यादीत नाव नाही, बँकेत खाते नाही, घर नाही, कायदेशीर व्यवसाय नाही, भीक मागावी तर तेही कायद्यात बसत नाही. खून, मारामाऱ्या, भुरटी वाटमारी, हुसकावणे जाणे, अपमान गिळणे आणि अस्मितेपासून पारखे राहणे, आपसातल्या वैरात मरणे मारणे, जात पंचायतीचा फास आणि कोर्ट कचेऱ्या, पोलीस कस्टडीत अमानुष मारहाण आणि बिनबोभाट मरणे, जगण्याची चिवट शक्ती घेऊन वाट तुडवणे, सोबतीला गाढव, शेळ्या, मेंढ्या, कोंबडी, कुत्री आणि न थकणारे पाय असे त्यांचे जगणे आजही तसेच आहे. आपल्याकडच्या अनेक नव्या कायद्यांनी भटक्या विमुक्तांना संरक्षण देण्याऐवजी त्यांचा रोजगारच हिरावून घेतला आहे. क्रुॲलिटी टू ॲनिमल ॲक्ट खाली नंदीवाल्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन गेले. मॅजिक अँड ड्रग्ज ॲक्टने जडीबुटी विकून पोट भरणाऱ्या वैदूंचा पारंपरिक व्यवसाय बंद पाडला. देवाधर्माच्या नावावर भिक्षा मागणाऱ्या वासुदेव, बहुरूपी, कडकलक्ष्मी, जोशी, गोंधळी, गोसावी व इतरांवर उपासमारीची पाळी आणणारा प्रिव्हेन्शन ऑफ बेगरी ॲक्ट करण्यात आला.
करमणूक, कसरती, भविष्यकथन किंवा गोंधळ, नृत्य, गीते यांवर भटक्या विमुक्तांचा उदरनिर्वाह चालतो. अठराशे एकाहत्तर ते आजपर्यंत म्हणजेच तब्बल मागील दीडशे वर्षांपासून भटक्या विमुक्तांनी रक्त सांडले, संघर्ष केला, स्वतः प्रबोधनाचे मार्ग तयार केले, जात पंचायती बरखास्त केल्या, संप, मोर्चे, धरणे, आंदोलने, रास्ता रोको, बोंबाबोंब मोर्चा असे लोकशाहीतले अनेक मार्ग अवलंबले, स्वतःच्या जगण्याचे चित्रण करणारे साहित्य निर्माण केले. मात्र तरीही या समाजाचा आक्रोश इथल्या व्यवस्थेपर्यंत पोहोचत नाहीये. सत्ताधारी जातवर्गाच्या बहुस्तर सत्ताक शासन धोरणात पॉवरफुल वोट बँक हा समाज निर्माण करू शकत नाही आणि म्हणूनच भटक्यांमध्ये आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आश्रित दाता संबंधाची भांडवली हातमिळवणी रचली गेली आहे. नवी भांडवली जाती व्यवस्था भटक्यांना गावकुसाबाहेर ठेवण्यासाठी नव्या आयुधांनी सज्ज झाली आहे. भटक्यांसाठीची महामंडळे स्थापन करणे, त्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी जाहीर करणे, प्रत्यक्षात अपुऱ्या निधीमुळे ती प्रभावहीन ठेवणे या दिशेने शासन पद्धती कार्य करीत आहे. आणि म्हणूनच एकतीस ऑगस्ट एकोणावीसशे बावन्न हा दिवस खरोखरच भटक्या विमुक्तांचा स्वातंत्र्य दिन आहे याचा पुन्हा पुन्हा विचार करावासा वाटतो. धन्यवाद.